नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हातकणंगले पोलिसांची धडक कारवाई, तब्बल 31 लाखांचा गुटखा जप्त. हातकणंगले पोलिसांनी अन्न सुरक्षा अधिनियमांचे उल्लंघन करून वाहतूक होत असलेल्या गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांच्या मोठ्या साठ्यावर धडक कारवाई केली. या कारवाईत तब्बल 31,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई 23 सप्टेंबर रोजी पहाटे अण्णाभाऊ साठे नगर, रुई, तालुका हातकणंगले येथे करण्यात आली. कारवाईचा तपशील पुढीलप्रमाणे. रात्री गस्त दरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी यासीन दस्तगीर जमादार, राहणार इचलकरंजी, हा अशोक लेलँड टेम्पो क्रमांक MH 51 C 0647 मध्ये गुटखा वाहतूक करीत असल्याचे आढळले. तपासात टेम्पोमधून केसरयुक्त विमल पान मसाला व सुगंधी तंबाखूचे मोठ्या प्रमाणात पुडे मिळून आले. त्यामध्ये विविध ब्रँडचा गुटखा, तंबाखू व पान मसाला एकूण किंमत 31,45,000 रुपये अशी असून त्यासह वाहतुकीसाठी वापरलेला अशोक लेलँड टेम्पो व एक मोबाईल फोनही जप्त करण्यात आला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये आरोपी यासीन दस्तगीर जमादार, राहणार इचलकरंजी, अविनाश वडगावे, राहणार रुई, अनिकेत मांगलेकर, राहणार इचलकरंजी, प्रमोद पाटील, राहणार इचलकरंजी, टेम्पो मालक यांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक शरद मेमाने, पोलीस उपनिरीक्षक Pawar, police head constable Machhindra Patekar, Ganesh Kharje, Prashant Pawar, police constable Vitthal Jadhav, home guard Mujawar, Banekar, Koli, Saude यांनी संयुक्तिक कारवाई केली. या प्रकरणाचा पुढील तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.